रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या काही दिवसापासून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हळदीच्या बाजारभावाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत नाहीत. त्याचं काही वैयक्तिक कारण असल्यामुळं आपण व्हिडिओ टाकत नव्हतो. पण आता शेतकरी बांधवांच्या आग्रहाखातर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हळदीच्या बाजारभावाचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सध्या जर बघितलं तर वसमत मार्केटमध्ये हळद 15,000 रुपयापर्यंत वरीत विकत आहे. तर आज हळद काय भाव विकली तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल <clears throat> तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर एक विचार केला तर आपण व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर वसमत मार्केटमध्ये हळदीचे बाजारभाव हे कमी झाले आहेत. तर त्याचं एक कारण म्हणजे बांगलादेशमध्ये सध्या अराजकता पसरलेली आहे, तिथली परिस्थिती बरोबर नाही. त्याच्यामुळं आपली वसमतची हळद बांगलादेशमध्ये जात असते, तिथून एक्सपोर्ट होत असते दुसऱ्या देशामध्ये. तर शेतकरी बांधव, तिथे सध्या वातावरण बरोबर नाही, तिथे आरक्षणाचा मुद्दा प्रचंड गाजलेला असल्यामुळं तिथे सध्या आरक्षणाचा मुद्दा गाजले असल्यामुळे तिथं परिस्थिती बरोबर नसल्यामुळे आपली वसमतची हळद एक्सपोर्ट होणं थांबलेली आहे. त्यामुळे वसमत मार्केटमध्ये सुद्धा हळदीचे बाजारभाव हे कमी झाले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, पाहूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटमध्ये हळदीचं बोली प्रमाणाचं बीट चालू आहे. सध्या हळदीची मोठ्या प्रमाणात वसमत मार्केटमध्ये आवक आहे. पाहू शकता हॉल पूर्णपणे भरलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, पाहूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली. या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पाहू शकता ही काळी 10 कट्टे 13,620 रुपये विकलेली, मीडियम काळी. हा बंडा पाहू शकता 14,190 रुपये विकलेला आहे. ही काळी पाहू शकता 14,250 रुपये विकलेली आहे. हा बंडा पाहू शकता 14,230 रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता 13,890 रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता 14,100 रुपये विकलेला आहे.
ही काळी पाहू शकता, 15,000 रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता, 14,490 रुपये विकलेला आहे. 14,300, 14,805 रुपये विकलेला पाहू शकता काळी. ही पाहू शकता, हा बंडा पाहू शकता, 14,225 रुपये.
ये माल सरी का है ना, लमसम 19-20.
15,000.
15,000 का है ये.
हा बंडा पाहू शकता, 14,260 रुपये विकलेला आहे. हा पोटबंडा पाहू शकता, 14,705 रुपये विकलेला आहे. ही काळी पाहू शकता, 14,695 रुपये विकलेली आहे. ही पाहू शकता, 14,290 विकलेली आहे. बंडा पाहू शकता, 14,500 विकलेला आहे. 14,990 रुपये बंडा विकलेला पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डमध्ये आज हळद वरीतवरी 15,000 रुपयापर्यंत विकत आहेत. 13,000 रुपयापासून वरीतवरी 15,000 रुपयापर्यंत विकत आहे. तर वसमत मार्केटमध्ये हळद विक्री संताळी कोणत्या हळद व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच हळद विक्री आणावी.
ना.
50, 75 पक्के आता. हो, 275, 275 रुपये.
दुकानापर्यंत.
275.
50 दुकानापर्यंत.
50 गेलं का?
चला, भाव ठेवा.
काय रे बाळू?
भाव ठेवा.
14,500.
15,000पर्यंत आहे हायेस्ट.
13,800 रुपये. 90, 14,000, 14,000.